सन्माननीय मानोजादा धरांगी पाटील यांच्या रास्त मागणीला पाठिंबा देण्यासाठी डॉक्टर गणेशरावजी ढवळे साहेबांचे सहकारी मित्र यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्व आलेले महाराष्ट्र

मनोजरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे एवढंच नव्हे तर सरकारनं तसं पाहायला गेलं तर सरकारनं आंदोलन करणं हा लोकशाहीमध्ये अधिकार आहे आणि आंदोलनकर्त्यांना सुविधा द्यायला पाहिजे प्रशासनानं मात्र मुंबई या ठिकाणी गेल्यानंतर ज्या पद्धतीनं तिथली हॉटेल बंद केली शौचालय बंद केली गेली आणि आझाद मैदान परिसरामधल्या तिथल्या आंदोलकांना त्यांची उपवासमार व्हावी किंवा त्यांनी परत जावं या हेतून जे अमानवीय कृत्य केलं त्याचा सर्व प्रथम जाहीर निषेध करत आहोत <laughs> केवळ बीड जिल्हा नव्हे तर समस्त महाराष्ट्र दाखवून दिलंय की जरी तुम्ही आमची रसद तोडली असली तरी कालच गावगाड्यातनं माता भगिनींनी भाकरी करून किंवा ज्या प्रमाण प्रत्येकानं आणि त्यामध्ये केवळ मराठा समाज नाही धनगर समाज असतील मुस्लिम बांधव असतील दलि, दलित बांधव असतील माळी समाज असेल वंदारी समाज असेल अठरा पगड कारण की ग्रामीण भागामध्ये राजकारण्यांनी कितीही रा वातावरण गडबडगरी केलं तरी गावगाडीतला समाज हा अधुनिक स्वलोकात जपून आहे की जपून आहे त्यामुळं आजपासनं अन्नताग आंदोलन केल्यामुळं दादांची प्रकृती ढासळल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चिंतेचं वातावरण आहे आणि हा ज्या काल मनोहर यांनी सांगितलं की सरसकट हा शब्द सर्वोच्च न्यायालयामध्ये किंवा उच्च न्यायालयामध्ये टिकणार नाही त्यामुळे दादांनी हट्ट न घरता सरसकट हा शब्द वैभव होणून ज्या अठ्ठावन्न नोंदी सापडलेल्या आहेत त्याच्या आधारे त्या उपगती जे आहेत त्यांचे संबंध जे आहेत त्यांना कोण मी प्रमाणपत्र देण्यात यावं आणि त्यांना आरक्षणाचा लाभ मिळावा ही मागणी केलेली आहे एकंदरीत जर पाहिलं तर जे लोक मुंबईमध्ये पसरलेलं आहे मुंबई जाम झालेली आहे तीच परिस्थिती आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भरणार आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये निंबाग या ठिकाणी आजपासून याची सुरुवात होत आहे कुठलंही आंदोलन करताना पोलीस प्रशासन असेल सरकार असेल यावरचा संघर्ष येईल तेवढं टाळण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत इथले पोलीस बांधव ज्या ठिकाणी आलेले आहेत आंदोलनासाठी बंदोबस्तासाठी आमचा जर इतिहास पाहायला पूर्ण आम्ही कधीही आठ भूमिका घेतलेली नाही आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी जे मोर्चे निघाले आंदोलन झाली त्याच्यामध्ये कुठेही शांत एक मराठा एक मराठा म्हणो दादा तू मागे बडो म्हणो दादा तू मागे बडो हम सर जरा हम सब हम समस सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब, त्यामुळं या ठिकाणी ज्यांचीही रस्ता रोखून अडचण होते ती जास्त न वाढवता कारण की या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरून प्रशासनाला एक संदेश देऊ सरकारला कि बा तातडीनं पावलं उचलावीत आणि ज्या पद्धतीनं आज आपण पाहिलं की हा प्रकरण निकाला जो आहे आरक्षणाचा प्रश्न निकाली राहावा कारण की राजकारण्याच्या त्यांच्या वैयक्तिक स्वार्थापाटी जरी वातावरण त्यांनी दूषित करण्याचा प्रयत्न केला समाजामध्ये या वातावरण दुषित होणार नाही कारण गावभरातला संपूर्ण समाज जो आहे तो अजूनही एकनिष्ठ आहे त्यामुळे जास्त न बोलता आमचे सहकारी जे எங்க பாப்பா எல்லாம் வந்துட்டீங்கடா